आहे. पीडित महिला आणि तिच्यासोबत प्रेमसंबंध ठेवणारा माणूस हे एकाच वस्तीत राहणार आहे. एक दुसऱ्याची ओळखी होती. दोन हजार पंधरापासून त्यांचे प्रेमसंबंध होतं. त्याच्यातून परत शारीरिक संबंध झाला असं त्यांचं पीडित महिलेचं म्हणणं आहे. त्याच्यानुसार त्यानंतर त्यांनी लग्नाचा आमिष दाखवला होता. लग्न न केलं, लग्न न करता त्यांनी धोका दिलेला आहे अशा पद्धतीची पीडितनी फिर्याद दिलेली आहे. त्या अनुषंगाने नवीन कायद्यानुसार एकोणसत्तर बी एन एसनुसार ते गुन्हा आहे. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केलेली आहे. पी सी आर घेऊन पुढील तपास करीत आहे.
सर, आरोपीचं नाव काय आहे, नेमकं काय कामधंदे करायचा आणि याचं काय पार्श्व रेकॉर्ड समोर आलं?
नाही, तो एन एम सीमध्ये कामाला आहे, आशिष हाकार म्हणून आहे आणि तिचा ओळखीचंच आहे पीडितेचं आणि तो लग्नास नकार दिला म्हणून हे झालं. त्याच्यावर दुसरे काही गुन्हे दाखल नाही.
पीडित महिला काय कामधंदे करायची?
पीडित महिला प्रायव्हेट खाजगी हॉस्पिटलमध्ये नर्सिंगचं काम करते.